अबू आझमीचं करायचं काय? जाहीर निषेध, जाहीर, जाहीर निषेध.
नमस्कार, मी अप्पू बिराजदार, अखिल भारतीय वारकरी मंडळ सदस्य. काल समाजवादी पार्टीचा आमदार अबू आझमी याने वारी संदर्भामध्ये जे काही वक्तव्य केलं ते निषेधार्ह आहे. त्यांना वारीच्या संदर्भामध्ये काही जाण नाही. ते चुकून पुणे रोडला आले असल्यामुळं त्यांना गर्दी दिसली की काय, अशा पद्धतीचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. तरी इथून पुढं त्यांनी या वारकरी संप्रदाय आणि वारी या संदर्भामध्ये कोणताही चकार शब्द न काढता शांत राहावं अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो. त्यांना वारीमुळे गर्दी जाम झालेली दिसली, पण त्या वारीमध्ये एका महिलेने मांसाचे तुकडे आमच्या वारकऱ्याच्या अंगावर फेकले हे दिसलेले नाही. महाराष्ट्रामध्ये गोतस्करी होते, गोकत्तलखाने चालू आहेत, त्याच्याबद्दल ते कधी चकार शब्द बोलत नाहीत, पण केवळ धार्मिक तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचं वक्तव्य ते करतात. माझी सरकारला विनंती आहे की अशा लोकांना तुम्ही वेळेत चपराक लावा, अन्यथा होणाऱ्या पुढच्या काही वारकरी जर उग्र झाले तर त्याचा बोजा सरकारवर आणि त्याच्यावर जबाबदारीही राहील, अशी मी त्या ठिकाणी ग्वाही देतो.
अरे अबू आझमीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.